नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ऍग्रो या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत नाचनवेल या गावामध्ये, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर हा जो प्लॉट आहे ना शेतकरी मित्रांनो, विशेष आज एक व्हिडिओ बनवायचा या प्लॉटवरती, कारण म्हणजे जे आपले शेतकरी बंधू आहेत तर हे नवीन आहे, त्याच्यामुळं त्यांना टोमॅटो मधलं काही माहीत नव्हतं. तर आपण थोडक्यात त्यांचा परिचय करून घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा.
विश्वनाथ काशीनाथ थोरात, राहणार नाचणे, तालुका कन्नड.
बरं भाऊ, आता एक आपल्या शेतकरी मित्रांसाठी सांगा की तुमचं टोमॅटो लागवड करण्याचं नियोजन होतं का आधी?
नाही, माझं सुरुवातीला म्हणजे मिरची लागवड केलेली होती मी या प्लॉटवर पहिले, पण ती मिरची सक्सेस झाली नाही. पण मग असं विचार आला की आपण आता टमाटा वगैरे लागवड करू म्हणून. पण साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही काय केलं, म्हणजे येतो का नाही येतो हे सुरुवातीला कंपाऊंड नव्हतं. त्यानंतर आम्ही काय केलं, आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली टमाटा लागवड केली. तर सुरुवातीला म्हणजे खर्च भरपूर येईल टमाट्याला, पण एक नॅनो याच्यात उत्पादन, तर त्यासाठी साहेबांचं मार्गदर्शन खूप मोलाचं भेटलं.
ऑलरेडी तुमचं आधी मल्चिंग होतं तुमच्याकडे, मिरचीचा प्लॉट तुमचा फेल गेलेला होता, मग तुमचा मल्चिंगचा खर्च झालेला होता, ठिबकचा खर्च झालेला होता आणि मिरचीच्या प्लॉटवरती समजा तुमचा भरपूर खर्च झालेला होता आणि त्याच्यातून तुमचं काही आउटपुट झालेलंच नाही, तुम्हाला काही उत्पन्नच मिळालं नाही.
हो हो. हो. हो हो. हा. नाही, मिरची.
मग तुमच्या पुढे खूप मोठी समस्या होती, प्रश्न होता की आता एवढा झालेला खर्च आहे हा कसा वसूल करायचा, बरोबर आहे की नाही?
हो हो.
पण मग ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं की याच्यावरती नाही का तुम्ही आता टोमॅटोचं घ्या, आणि टोमॅटो खूप खरोखरच असं अप्रतिम असं तुम्ही नाही का टोमॅटोचं उत्पन्न घेतलं. याच्यामध्ये आता आमचं तर काम आहे सांगायचं, पण तुमची पण खूप मेहनत आहे.
हो.
नवीन असल्यामुळे तुम्ही सगळं योग्य वेळेत प्रत्येक गोष्ट नाही का तुम्ही नाही का करत गेले. फवारणी असेल, खताचं नियोजन असेल, त्याच्यानंतर तार बांबू. बघा शेतकरी मित्रांनो, नवीन आहेत ते. बऱ्याचशा ठिकाणी आपण नवीन शेतकरी ज्यावेळेस पाहिले ना का बांधणीला चुकून जातात, कारण की ते बांधणी जे आहेत हे दोन्ही तारींमधलं अंतर, काही शेतकरी काय करतात एकच तार टाकतात आणि मग ते पूर्ण टोमॅटो जे आहे तो एका ठिकाणी जमा होतो. मग थोडा फवारणीला पण अडचण येतो, टमाटे तोडणीला पण अडचण, आणि बराचसा आपल्या उत्पादनामध्ये पण तिथं नाही का घट येतो. पण आपले शेतकरी बंधू जे आहेत तर यांनी नवीन असताना सुद्धा नाही का एकदम टोमॅटोची बांधणी एकदम व्यवस्थित केली. आणि अजून पण बघा तुम्ही भाऊ, आता हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे आता?
साधारण आता त्याची लागवड आपण हा, 55-60 दिवस.
55-60 दिवसाचा, 55-60 दिवसाच्या जवळपास झालेला असेल.
हो, 2 महिन्याची.
तरी बघा इतका फ्रेश आणि व्यवस्थित, इतका पाण्या पावसाचं सुद्धा नियोजन भारी केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर करपा नाही आहे, डाग नाही, सेटिंग पण नाही का चांगली आहेत. आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत बांधणीच्या आपण बघू शकता की भारी नियोजन केलेलं आहे. तर त्यांना विचारू आपण की आपल्या मार्गदर्शनाचा काही फायदा झाला काही त्यांना.
नक्कीच साहेबांच्या मार्गदर्शनामुळे मला सुरुवातीलाच असं वाटत होतं की टमाटा येणार नाही, कारण मिरची लागवड होती, मिरची फैल गेली. पण साहेब म्हणे तुम्ही लावाच टमाटा. आणि त्यासाठी काय केलं, साहेबांना म्हणलं तुमचं मार्गदर्शन राहू द्या, सुरुवातीला काय करायचं, कारण आम्ही माझी सुरुवातीला टमाटा लागवड केलेलंच नाही, त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन मोलाचं राहिलं. त्यांनी सुरुवातीपासून नियोजन दिलं, त्या हिशोबाने आम्ही त्यांचं हे फॉलोअप करत गेलो.
आणि शेतकरी मित्रांनो, अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे मी आधी पण त्यांना बोललो होतो की तुम्ही नवीन आहे, तुमच्या जमिनी फ्रेश आहे आणि तुमच्या जमिनीमध्ये टोमॅटो हा 101% नाही का जबरदस्त येणार. आता बाकीच्या ठिकाणी काय होते, वारंवार टोमॅटो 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 हे पिकं घेऊन काय झालं, जमिनीमध्ये हानिकारक बुरशी जे आहेत तर त्याचं प्रमाण वाढलं आणि त्याच्यामुळे काय होते तर प्लॉटवरती व्हायरस लवकर येतो, निमॅटोड लवकर येणं असेल आणि जेवढं पाहिजे तेवढं उत्पादन भेटत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जे नवीन शेतकरी जे आहेत टोमॅटो लागवड करणारे त्यांच्यासाठी टोमॅटोसाठी खरोखरच आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगत होतो की त्यांच्यासाठी येणारा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा नवीन शेतकऱ्यांसाठी टोमॅटोचा एक सुवर्ण काळ असणार आहे. म्हणजे का बरं की जुने शेतकरी जे आहे टोमॅटो घेणारे यांचा खर्च जास्त करून उत्पादन कमी निघतंय आणि नवीन शेतकरी जे बांधव आहे यांचा कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन निघतं. फक्त पहिल्या वर्षी काय होतं माहितीये का, थोडासा तुमचा तार बांबू ठिबक असेल याचा खर्च तुम्हाला हा जास्त येतो.
हो, सुरुवातीला लागतोच. हो हो,
त्याच्यामुळं टोमॅटो आपल्या जे शेतकरी आहेत त्यांना काय वाटतं माहितीये का, टोमॅटोला खर्च खूप असतो. पण एकदा तार बांबू झाल्याच्या नंतरचा खर्च तुम्हाला फक्त औषध फवारणी आणि खताचाच खर्च असतो आणि थोडा मजुरीचा खर्च असतो, पण नंतर एवढा खर्च येत नाही. फक्त काय होतं, एकदा टोमॅटो लावल्यानंतर बंद करून द्यायचं, मग त्याच्यात काही तो बेनिफिट राहत नाही.
बेनिफिट राहत नाही.
कारण की मेन तुमचा जो भांडवली खर्च जो झालेला असतो तर हा तुमचा तार बांबू आणि ठिबक याच्यावरती खर्च झालेला असतो.
बरोबर
कारण की जेवढा तुमचा खताचा आणि औषधाचा खर्च होतो तेवढा आपला तार बांबूचा खर्च होतो.
होतो.
त्याच्यामुळं आपल्याला सुरुवातीला खर्च वाटतो, पण जर कधी भाव चांगले मिळाले तर नाही का निश्चितच नाही का पैसा चांगला होईल. आता यांचा जो प्लॉट आहे, मी आधी पण त्यांना लागवडीच्या वेळेस पण बोललो होतो की तुमच्या जमिनी कोऱ्या आहे, तुमच्याकडे आजूबाजूला टोमॅटोचे प्लॉट नाहीये, त्याच्यामुळे तुमचा प्लॉट एकच नंबर जबरदस्त येणार आहे बा.
नाही.
ही गोष्ट त्यांना आधी पण बोललो होतो मी.
हो हो,
पण त्या हिशोबाने खरोखरच हा प्लॉट जो आहे शेतकरी मित्रांनो खूप जबरदस्त आलेला आहे. आणि असा जर प्लॉट आला तर नक्कीच निश्चितच उत्पादन जर शेवटपर्यंत जर अशी कंडिशन प्लॉटची जर राहिली, परतीच्या पावसामध्ये पुढे काय होईल हे काही सांगू शकत नाही आपण, पण निश्चितच यांना एक 300-400 रुपयाच्या कॅरेटची रेट जरी मिळाली तर निश्चितच नाही का भरपूर पैसा होईल या प्लॉटमध्ये.
निसर्गाचं
फक्त परतीच्या पावसामध्ये आता किती पाणी होतं किती नाही त्याच्यावरती आणि भाव किती राहतात त्याच्यावर. पण फक्त टोमॅटोचं असं आहे शेतकरी मित्रांनो की टोमॅटो पीक घेताना एक वर्ष लावायचे, 2 वर्ष लावायचे आणि सोडून द्यायचं असं नाहीये. याला सातत्य टिकून ठेवावं लागतंय. जे आपण भागांमधून व्हिडिओ बघत असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही नक्की सांगा की तुम्ही किती वर्षापासून नाही का टोमॅटोचं उत्पादन घेता आहे आणि तुमच्याकडे टोमॅटोची परिस्थिती कसं आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला इथेच थांबू. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी नवीन नवीन ठिकाणच्या आपण शेतकऱ्यांच्या नाही का मुलाखती आपण घेऊन येणार आहोत. तर अशाच जाणून घेण्यासाठी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर कधी सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.